श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात मुस्लिम समाजाच्या भावना दुखावलेले कोठे यांना अटक करण्याची मागणी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते व मुस्लिम समाज बांधव यांनी दिले आहेत.
2 दिवसाखाली सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सोलापूरच्या दौऱ्यावर आल्या. सभेमध्ये नुकतंच या ठिकाणी प्रवेश केलेले देवेंद्र कोठे, देवेंद्रनी मुस्लिम समाजाविषयी आक्षेपार्ह विधान करून मुस्लिम समाजाचा या ठिकाणी भावना दुखवण्याचा प्रयत्न. या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी यांचे प्रतिनिधी यांच्यावर कारवाईचे आदेश करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी कलेक्टर यांनी ह्या बोललेल्या सगळ्या रेकॉर्डची आम्ही माहिती घेऊन पाठवलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये त्याच्यावर कारवाई जरूर होईल असा या ठिकाणी शब्द दिलेला आहे. सोलापूर शहरातल्या मुस्लिम बांधवांना आणि हिंदू बांधवांना एक सांगतो की काहीतरी बोलतात आणि मुस्लिम आणि हिंदूमध्ये या ठिकाणी भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात. लोकांनी शांततेच्या पद्धतीनं या ठिकाणी मतदान करावं. मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी शासनाने एवढं त्याचा फायदा या ठिकाणी घेऊन उमेदवार कोणीही निवडून येतो गोष्ट या ठिकाणी कलंक लावण्याचा प्रयत्न, डंक लावण्याचा प्रयत्न देवेंद्र कोठे आणि त्याची शिक्षा त्याला मिळालीच पाहिजे. त्यासाठी आम्ही याच्याही पुढे त्याच्या विरोधात काय करायचं तिथं भंग होईल या दृष्टिकोनात आम्ही काही बोलत नाही, परंतु मुस्लिम अल्पसंख्याक आहे त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि अल्पसंख्याक घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढे या काही बोलतो. जय हिंद.